मुंबई हादरली आहे. एका सामान्य फ्लॅटमधून देशाच्या सुरक्षेला धक्का देणारा मोठा कट उलगडलेला आहे, उघड झाला आहे. मुंबईच्या वर्सोवा परिसरात मुंबई पोलीस आणि गुप्तचर विभागाच्या संयुक्तपणे टाकलेल्या धाडीत एक मोठा स्फोटक उलगडा त्या ठिकाणी झालेला आहे. अख्तर हुसेन कुतुबुद्दीन अहमद नावाच्या व्यक्तीला त्या ठिकाणाहून अटक करण्यात आलेली आहे, जो स्वतःला भाभा अनुसंशोधन केंद्राचा म्हणजेच बार्कचा वैज्ञानिक असल्याचं सांगत होता. मित्र हो, ज्याच्या ओळखपत्रावर शास्त्रज्ञ लिहिलेलं होतं तो देशाचं गुपित विकण्यासाठी सज्ज झाला होता. या आरोपीच्या फ्लॅटमधून अणुबॉम्ब डिझाईनशी संबंधित एकूण 14 नकाशे आणि अत्यंत संवेदनशील कागदपत्र त्या ठिकाणी सापडलेली आहेत. तपासकर्त्यांच्या मते हे नकाशे देशाच्या अणुसंरक्षणाशी संबंधित, अणुकराराशी संबंधित आहेत आणि ज्याची माहिती बाहेर गेली असती तर राष्ट्रीय सुरक्षेवरती त्याचा गंभीर परिणाम झाला असता. मित्र हो, हे फक्त कागदच नव्हते तर देशाच्या सुरक्षेचे नकाशे होते. करण्यासारखी गोष्ट आहे, बनावट कागदपत्र, गुप्त प्रवेश कशा पद्धतीने झाला असेल यावरती विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे अधिकाऱ्यांनी आरोपीकडून बनावट बार्क आयडी, बार्कचा जो आयडी कार्ड असतो तो सुद्धा त्याच्याकडून जप्त केलेला आहे. त्या कार्डवर अली रझा होसेनी असं नाव होतं, पण फोटो मात्र अख्तरचा, फोटो वेगळाच, नाव वेगळंच. आता तपास सुरू आहे. बनावट आयडीच्या जोरावर त्याने बार्कच्या प्रतिबंधित भागात प्रवेश मिळवला होता का आणि तिथून त्याने संवेदनशील माहिती किंवा चित्र किंवा तिथले फोटो काढले होते का, हा एक महत्वाचा प्रश्न त्या ठिकाणी उभा राहतो. मित्र हो, एक बनावट कार्ड आणि त्यामागे लपलेला खरा षडयंत्राचा खेळ. आता ही कारवाई कोणी केली तर ही कारवाई मुंबई गुन्हे शाखा NIA, national investigation agency आणि त्याचबरोबर IB intelligence bureau यांच्या संयुक्त अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन तपास ते त्या ठिकाणी केलेला आहे. आता तपास आंतरराष्ट्रीय लिंकपर्यंत पोहोचण्याची शक्यता त्या ठिकाणी वाढलेली आहे. आरोपीकडून मिळवलेल्या कागदपत्र, तिथले नकाशे, फोटो, त्या दस्तऐवजांच्या आधारावरती कुठपर्यंत ही माहिती गेली असावी याचा त्या ठिकाणी शोध चालू आहे आणि चौकशीचा वेग त्या ठिकाणी वाढवलेला आहे. मित्र हो, या कटाच्या धाग्यांचा शेवट केवळ मुंबई नाही तर जगभर पसरला असू शकतो, आपण या ठिकाणी विसरून चालणार नाही. एका फ्लॅटमध्ये लपवलेले गुप्त नकाशे, बनावट ओळखपत्राच्या आधारावरती फिरणारा तो शास्त्रज्ञ आणि देशाच्या सुरक्षेवर घाला घालण्यासाठी, धोका निर्माण करण्यासाठी हा एकच प्रश्न या ठिकाणी उभा राहतो, आपण सुरक्षित आहोत का? मित्र हो, देशाच्या सुरक्षेवर सावली पडली आहे का? प्रत्येक नागरिकाचा जागर होणं गरजेचं आहे. आपण जिथे राहतो, आपल्या आजूबाजूला कोणते लोक राहतात, ती काय करतात याच्यावरती आपलं लक्ष असलं पाहिजे, तरच आपण आणि आपला देश सुरक्षित राहू शकतो. शेवटी एवढंच म्हणेन, आपण जिथे राहतो, आपण आणि आपला देश जर सुरक्षित ठेवायचा असेल तर आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांवरती आपली नजर असली पाहिजे, तेव्हाच आपण आपलं स्वतःला आणि आपल्या देशाला सुरक्षित ठेवू शकतो. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मात्र नक्की सांगा या लोकांना आपण कशा पद्धतीने हाताळलं पाहिजे. आपण कमेंट्स करून मात्र नक्की सांगा. इथेच थांबू, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.